नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. लोकमत मस्ट रीड. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण, दोन आरोपींना अटक. प्रमाणपत्र कोणी काढून दिले, तपासाला येणारा वेग. Lokmat impact, Lokmat news network. Shergaon तालुक्यात बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे पाच जणांनी संजय गांधी योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार उघडकीस येऊन त्यांच्यावर गुन्हेगारी दाखल होते. मात्र दोन महिन्यांपासून पोलीस या आरोपींना अटक करतच नव्हते. शनिवारी याबाबत लोकमतने वृत्त प्रकाशित करताच पोलिसांनी दोघांना अटक केली. या प्रकरणी तहसीलदार आकाश दहा दहाडदे यांनी तपासणी करून एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संबंधित गुन्हे दाखल करण्याचे आदेश बोधेगाव व शेवगाव येथील मंड मंडळाधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र गुन्हा दाखल होऊनही या आरोपींना अटक झालेली नव्हती. अखेर या प्रकरणातील आरोपी अविनाश बापू कदम राहणार बोधेगाव व अभिमन्यू रावसाहेब काळ काजळे राहणार वाडेगव्हाण यांना शेगाव शेवगाव पोलिसांनी राहत्या घरातून ताब्यात घेऊन अटक केली. शनिवार शेवगाव न्यायालय दोघांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली सुनावली आहे. बोधेगाव व शेवगाव मंडळाधिकाऱ्यांच्या फर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात अविनाश बापू कदम, अभिमन्यू रावसाहेब काजळे, शुभम वसंत काजळे, प्रभाकर शामवेल बनकर, ज्योती प्रभाकर बनकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राबाबत सावली दिव्यांग संघटनेचे बाबासाहेब महापुरे यांनी तक्रार केली होती. त्यांच्या तक्रारीवरून जिल्हा चिकित्सालयाने संबंधित लाभार्थ्यांच्या पडताळणीवरून दिव्यांग लाभार्थी प्रमाणपत्र अवैध ठरवले. तसा अहवाल शेवगाव तहसीलदारांना पाठवला. त्यानुसार एकवीस ऑगस्ट रोजी संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आला होता. आरोपी राजरोसपणे गावात फिरत असतानाही पोलीस अटक करत नव्हते. अखेर याबाबत लोकमतने वृत्त प्रकाशित करताच पोलिसांनी तातडीने पावले उचलून आरोपींना अटक केली आहे. अजून तीन आरोपींची अटक बाकी आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Santosh Mutkule, police head constable Ishwar Garje, Ganesh Bangar यांनी केली. प्रमाणपत्र कोणी दिले? पर्दाफाश होणार. पोलीस तपासात आरोपींना हे बनावट प्रमाणपत्र कोणाकडून घेतले त्याचे नाव निष्पन्न होऊन बनावट प्रमाणपत्र रॅकेटचा पर्दाफाश होऊ शकतो. पोलिसांनी संबंधित आरोपींना बेड्या ठोकल्याने बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढणाऱ्यांचे धाबे दणाणले असून अशा प्रकारे अनेकांनी बनावट प्रमाणपत्र मिळवल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे.
बातमी नोव्हेंबर दोन दोन हजार पंचवीस, पेज नंबर वन. एकवीस ऑगस्ट रोजी स संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. धन्यवाद.